हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण अर्धा कप चण्याच्या डाळीपासून एक नवीन पद्धतीचा पदार्थ तयार करणार आहोत. ही recipe जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी दोन ते तीन तास भिजत घातलेली चना डाळ घेतलेली आहे अर्धा कप. याला साईडला ठेवूयात. एका भांड्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ आणि त्याच कपाने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये भिजत घातलेली चना डाळ घालायची, पूर्ण पाणी घालायचं नाही आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचं, कढीपत्ता घालायचं, सोबतच कोथिंबीर घालायचं आहे. एक चमचा भरून जिरे वापरायचं, एक चमचा भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा गरम मसाला घेतलं, एक चमचा चिली फ्लेक्स घ्यायचा आहे तिखटपणासाठी, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडा थोडा पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आपण ज्या पद्धतीने पोळीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी एकदाच घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत मी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हाताला थोडं पाणी लावून पिठाला दोन भागामध्ये डिवाइड करायचं आहे आणि एका भागाला घेऊन अशा पद्धतीने रोल तयार करायचं. तर अशा पद्धतीने मी रोल तयार करून घेतला, पाहू शकता. आता याला तेलाने ग्रीस केलेल्या चाळणीमध्ये ठेवायचा आहे हा रोल. दुसरा रोलसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. हाताला थोडं पाणी लावायचं आणि हा रोल जर आपण थोडं चपटा करून घेणार आहे वेगळ्या आकारामध्ये, थोडं वरून प्रेस करायचं म्हणजे अशा पद्धतीने आकार होईल, एक गोल आणि एक चौकोन अशा पद्धतीने. तर याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं ते इथे टा ठेवायचं चाळणी आणि वरून झाकण लावून याला वीस मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. तर वीस मिनिटे झालेली आहेत, पाहू शकता. आता आपण सुरीच्या सहाय्याने चेक करूयात. तर सुरीला काही लागलेलं नाही, म्हणजे बॅटर शिजलेलं आहे, आपलं recipe तयार झाली. आता याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर काढून बघूयात. आता याला आवश्यक त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पातळ पातळ लेयर्स तयार करून घेणार आहे. छोट्या मोठ्या मीडियम कोणत्याही आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. आता एक पीस मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. अशा पद्धतीने पातळ लेअर तयार झाली. आता तुम्ही असंही खाल्लं तरीही चालेल, पण आपण थोडं शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेलामध्ये एक एक पीसेस टाकून घ्यायची आहे.
सर्व पीसेस तेलामध्ये टाकून झाल्यानंतर मीडियम आचेवरती याला दोन मिनिटे फ्राय करून घ्यायचं. एका साईडने फ्राय झाले की याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा दोन मिनिटे फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व साईडने एकसारखं असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. एकसारखं कलर आलं की याला काढून घ्यायचं आहे. दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच टेस्टी झालेला आहे हा पदार्थ. या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. उरलेले सुद्धा सर्व पीसेस याच पद्धतीने मी फ्राय करून घेणार आहे. शॅलो फ्राय कमीत कमी तेलामध्ये ही recipe तयार होणार आहे. या पीसेसना सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर सर्व पीसेस मी तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता दिसायला जेवढे भारी खायला तेवढेच टेस्टी झालेले आहे. एक पीस मी तोडून दाखविणार आहे आतमधून टेक्स्चर कशा पद्धतीचं आलेलं आहे ते. तर संपूर्ण पदार्थ अंदरपर्यंत छान कुरकुरीत झालेला आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही recipe पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.